मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur कॉलनीतील सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळ आयोजित शिवमहापुराण कथेस महिला आणि नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद. भक्तिभाव आणि पावसाच्या सरीमध्ये भाविक ओलेचिंब. परमपूज्य शिवगिरीजी महाराज यांच्या रसालवाडीतून विवेचन.
म्हणजे मग हे शंकराचं नाम मला कोण देईल? म्हणजे तुझे पिता ब्रह्मदेव देईल. ब्रह्मदेवाकडे गेले, आपल्या पिताला साष्टांग दंडवत केला, नमस्कार केला आणि पित्याला प्रदक्षिणा केली. इकडे नारद आपल्या पित्याला प्रदक्षिणा करत आहे आणि इकडे मात्र गणपती बाप्पा आपल्या आईवडिलाला प्रदक्षिणा करताय. म्हणजे नारदजीकडनंही शिकावं की आपल्या वडिलाला किती मान द्यावं आणि गणपतीकडनंही शिकावं की आपल्या आईवडिलाला किती मान द्यावं. मान सन्मान पाहिजे असेल तर पहिला आईवडिलाचा आदर करायचं शिकायचं आहे, हे आपण गणपती बाप्पाकडनं शिकतो आहोत. आणि ज्या वेळेस गणपती बाप्पानं प्रदक्षिणा केली, नमस्कार केला, त्यावेळेस पार्वतीने विचारलं, गणपती तू प्रदक्षिणाला गेला नाहीस? गणपती बाप्पाने सांगितलं, इथंच जर माझे आई वडीलची पृथ्वी प्रदक्षिणाचं पुण्य तर मी एक नाही आई, मी तीन प्रदक्षिणा केल्या. आई आणि वडील उठले आणि आशीर्वाद दिला, जा गणपती तुला दोन पत्न्या मिळतील. कोण? एक आहे रिद्धी आणि एक आहे सिद्धी.
रिद्धी सिद्धीचा वरदया
सगळ्याला नमस्कार केला विष्णू बहिणीनी आणि ती माळ त्या मायेनं भगवान विष्णूच्या गळ्यात घातली आणि सगळ्यांनी सांगितलं पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.
विठ्ठल श्री ज्ञानदेव.
असा जय जयकार झाला. नारदाने पाहिला, अरे भगवान विष्णूच्याच गळ्यात माळ घातली, रथाच्या पुढे गेले आणि आडे झाले. चेहरा पाहिला तर माकडाचा होता. अक्षरशः त्याच वेळेस नारदाने भगवान विष्णूला शाप दिला की जा, तुम्हालाही माकडच सहकार्य करतील, मला जसं विरह झाला तसं तुम्हाला एक जन्म विरह होईल. ते म्हणजे प्रभू रामचंद्राचा अवतार घ्यावा लागला. याच नाशिक नगरीमध्ये पंचवटीमध्ये सीतामाईला रावण घेऊन गेला आणि विरह झाला. काय ह्याच ठिकाणी ती पंचवटी आहे, नाशिक आहे. आणि म्हणून ज्यावेळेस शाप दिला आणि रस्त्याने ते दोन दूत होते, त्यांना सांगितले की तुलाही राक्षसाचा जन्म मिळेल. ते रावण कुंभकर्ण झाले. आणि असा प्रसंग होत असताना असा पश्चाताप आला, माया नगरी काढून टाकले. तिथे भगवान विष्णू आणि भगवान नारदजी होते. नारदांनी सांगितले ते काय होतं म्हणे, माया होती, त्या मायेत तुम्हाला आता शाप दिला, म्हणजे याच्यातून मुक्त कसं होणार? त्याच्यातून मुक्त होण्यासाठी भगवान विष्णूने सांगितलं, अरे राम,
जप हो जाए
दूर जाणार आहे आणि सुख प्राप्त होणार आहे अशी शिव महा.
दंडगव्हाळ बंधू सराफचे संचालक श्री गोविंदशेठ दंडगव्हाळ यांच्यासह सातपूर विभागातील व्यापारी बांधवांची, मान्यवरांची उपस्थिती.
उपस्थित बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. सातपूरचा राजा म्हणून हा जो गणपतीचा उत्सव लोंढे साहेब आणि शेळके साहेब या दोघांच्या सहकार्याने प्रचंड असा कार्यक्रम हा झालेला आहे. असाच कार्यक्रम इथून पुढे होत राहो अशी मी नम्र विनंती करतो.
रिपाईचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख श्री प्रकाशजी लोंढे.
संस्कृत प्रामाणिकपणे आणि तुमच्या सुख दुःखाला धावणारे, गटारे ढापे नाले आणि संडास बाथरूम याला मी महत्व देणारा कार्यकर्ता नाही. प्रेम आपुलकी आणि जेव्हा तुम्हाला मान निर्माण करायचं असेल तर आपल्या अशाच रूढी परंपरा, असे संस्कार एकत्र ठेवले पाहिजे. परत एकदा महामंडलेश्वराच्या नावानं वरती हात करून जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. कळत न कळत भावनेच्या भरात काही मी बोललो असेल पण राजा भाऊ मी माफी पण सांगतो, भावनेच्या भरात मी काही बोललो असेल पण मी अजिबात माफी मागत नाही कोणाची, कारण मी ज्येष्ठ झालेलो आहे, म्हातारा नाही. ज्येष्ठ माणसाचं आहे मावशी, बरोबर ना, ऐकायचं असतं. आणि माझं थोडंसं ऐका, कारण आपल्याला तुमच्या विचारधारेचे तुमच्याशी प्रामाणिक असावे. त्याला जनतेचा दरबार उघडा करायचा असेल तर ह्या दरबारामध्ये सर्व धर्म समभाव, कोणी मातंग नाही, कोणी चर्मकार नाही, कोणी भिल नाही, कोणी आदिवासी नाही, कोणी सोनार सोनार नाही, कोणी लोहार नाही, कोणी सुतार नाही, कोणी मराठा नाही, कोणी ब्राह्मण नाही. होय, आम्ही सर्व धर्म समभाव एका जातीचे लेकरं आहोत. आमचं रक्त पण एक आहे. बघा जाऊन, जर तुम्हाला हा श्वास किती मोकळा घेता येतो बघा जाऊन हॉस्पिटलमध्ये, त्या श्वासाची किंमत तुम्हाला कळेल. मी लय बडबड करतो, लय काय काय करतो, पण जेव्हा अमरधाम माझा शेवटचा स्टॉप आहे, त्या शेवटचा स्टॉप एकदा जात आहे तुम्ही बघा. तुम लाख कमाओ पैसे या हीरे मोती, तुम लाख कमाओ पैसे या हीरे मोती, लेकिन याद रखना कफन को कभी जेब नहीं होती. म्हणजे तुमचे चांगले संस्कार आणि तुमचं चांगलं पवित्र मतदान हे सुद्धा जेव्हा इलेक्शन येईल त्या रिंगणात कोण मी पाहिजे नंतर, परंतु त्या रिंगणात सुद्धा तुम्ही तुमचा पवित्र आई काय सांगेल, बाप काय सांगेल, नवरा काय सांगेल, भाऊ काय सांगेल, पाटील ते नंतर पाहू. पण आपल्या विचारधारेचे लोक आपण प्रामाणिकपणे या गणरायाचं स्वागत करण्यासाठी, गणरायाचा महोत्सव साजरा करण्यासाठी कोणीतरी मला सांगितलं दरवर्षी परंपरा मोठी होते, या पुढच्या वर्षी माझी लागेल ना आजी विद्यमान कसा लागेल. आणि परत एकदा जेवढे सर्व इच्छुक माझ्या मागे उभे, अख्खे इच्छुक अख्खे लोक सुद्धा तुम्हाला आवडलेच पाहिजे असा आग्रह तुमच्यासाठी करतो. जर तुम्हाला योग्य वाटत असेल टाळ्या यासाठी वाजवा, तर तुम्हाला कधीच अटक येणार नाही. तुमची ताकद वाढेल, आया बहिणीची हिंमत वाढेल, म्हणून जोरदार टाळ्या स्वागत करा. नेहमीचा म्हणत असतो मी, निभा न सकू निभा नहीं सकू ऐसा वादा नहीं करता, निभा न सकू ऐसा वादा नहीं करता, बातें मेरी औकात से ज्यादा नहीं करता. राजा हो, तमन्ना रखता हूँ आसमां छूने की, लेकिन किसी को गिराने का इरादा करता हूँ. आता तो इरादा तुम्हाला करावा लागेल का जे जे लोक पाच वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये कधी दिसले नाही, कधी झेंडा वंदनाला दिसले नाही, गटार कुठे फुटली, ढापे कुठे गेलाय, नाला कोण माहितच नाही, कोण वाघाचा नगर दीक्षक विचार काय येतो पळती का माहिती का पळती बाई वकील केला माझ्या सुना आम्हाला टक्केवारी खायची असती, टक्केवारी जर खायची असती तर हा प्रकाश लोंढे महानगरपालिकेच्या इंजिनियर पदाचा राजीनामा दिला नसता. होय, आम्हाला जनताचा सर्वांगीण विकास करायचा आहे. असे थोडे बोटावर मोजले मी गावाले, मी त्यांचा विचार नाही करीत, यासाठी विचार करीत नाही की आम्ही उदरनिर्वाह करण्यासाठी इथं आलो, लेकराबाळाचं कुटुंब उद्ध्वस्त करण्यासाठी आलो. जे मिळेल ते काम, भिकारी काम असेल, भांडे धुवायचं काम असेल, गटारी धुवायचं काम असेल, मशीनचं काम असेल, करून आमच्या लेकरांना आम्हाला सक्षम करायचं आहे. सक्षम करायसाठी होय हा सातपूर गावचं सुद्धा नाव काही लोक पुढे म्हणायचे आम्ही उपरे उपरे आमचं घरदार बळकवले, आमच्या जमिनी बळकावल्या, आमच्या कंपन्या बळकावल्या, आमच्या नोकरी बळकावल्या, पण काय आम्ही तुमच्या सहित आम्ही होय आता आम्ही सातपूरकर आहोत असा निर्धार तुमच्या मनात असला पाहिजे. काही करू नातेवाईक नाही तुमच्या माझं, आपणच आपले नातेवाईक आहे. एवढं सांगायला आलो मी की आपणच आपले एक नातेवाईक, तुमचा नातेवाईक कधी येईल, माझा नातेवाईक कधी येईल, कोणत्या सुख दुःखाला प्रसंग येईल, त्यापेक्षा आम्ही एकमेकाचे नातेवाईक आहोत. आम्ही एकमेकाच्या सुखदुःखाच्या प्रसंगात सुखदुःखाच्या प्रसंगी एकत्र पाहिजे एवढी अपेक्षा करण्यासाठी तुमच्याकडे आलोय. हा काय धीरज शेळके, मावशी, हे सर्व लोक जे आहेत ना, मला त्यांचा अभिमान वाटतो की अशा पद्धतीने सर्वांना बोलून, सर्वांचा सन्मान करून, जे येईल ते काम करून, रूढी परंपरा आणि संस्कार कायम करण्यासाठी जे जे कामकाज करतात, लेकरू गणाचं मोठ्या कामाचं आयटीत कसं राहतो रे, तुम्ही माझं प्रत्येक लेकरू गणाचं गणपती राहायला मी सांगतोय, लेकरू गणाचं मोठ्या कामाचं आयटीत कसं राहते रे आणि गणपती उत्सव साजरा करते रे.
आपल्या सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजा हा मानाचा गणपती असून त्याला आमच्या सर्व परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
आता मला काढतोय.
सातपूरच्या राजा मित्रमंडळातर्फे आमच्या केमिस्ट असोसिएशनला एवढ्या सर्व आदरणीय ज्येष्ठ श्रेष्ठांसमोर जे बोलवलं त्याबद्दल मंडळाचे आभार. हा सुवर्ण कांचन योग हा नेहमी घडून घडून येत राहू अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
सातपूरचं भूषण असं सातपूरचा राजा गणपतीच्या मंडळाने आज शिवजन्मोत्सव समिती आणि सर्व व्यापारी वर्ग यांना या ठिकाणी बोलून आरतीचा मान दिला.
सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी,
मी सर्वप्रथम त्यांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, राजा भाऊ खताळे असतील, धीरज भाऊ असतील, सर्व पदाधिकाऱ्यांचा मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला बोलावलं. या
या
माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे.
आपण बघत आहोत की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भरगच्च असे कार्यक्रम आपल्या कॉलनी परिसरामध्ये सन्माननीय धीरज भाऊ शेळके असतील किंवा लोंढे परिवार असेल, दोन्ही परिवार मिळून संपूर्ण कॉलनी हा परिसर हा संपूर्णपणे भक्तिमय असा झालेला आहे. या कार्यक्रमाला मी शुभेच्छा ठिकाणी मंडळाने वाढदिवस साजरा केला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद.
आणलेला आहे. गुरुजी हाराची व्यवस्था करायची. गुरुजी कुठे आहे?
सातपूर कॉलनी झाली भक्तिमय, महिलांचा प्रचंड प्रतिसाद. आयोजक श्री धीरजभाऊ शेळके, संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे आणि कार्यकर्त्यांकडून सर्वांचे आभार.
नमो पार्वती पते हर हर महादेव. आलेल्या सगळ्यांचं सातपूरचा राजा गणेशोत्सव समितीच्या वतीने मनापासून स्वागत. या ठिकाणी समितीचे स्वागत उत्सुक आदरणीय श्री धीरजभाऊ शेळके यांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. काही क्षणातच या ठिकाणी महाराज महाराजांचं आगमन होतोय आणि कथेला प्रारंभ होतोय. मी फक्त विनंती करणार आहे की ज्या अगदी स्वागत गेटच्या समोरच्या ज्या खुर्च्या आहेत त्या स्वागत गेटच्या मागे लावायच्या आहेत. थोडंसं आत्ताच आपल्याला कथेच्या आधी करता येईल. जेवढी मंडळी तिथे बसलेली ज्येष्ठ नागरिक त्यांना विनंती आहे तो गेट पूर्ण मोकळा ठेवायचा. ज्यांना गणपतीच्या दर्शनाला यायचंय त्यांच्यासाठी तिथे जागा ठेवायची. चेतन भाऊ, पियुष पाटील, तिथे गौरव गांधी घ्या. गणपती बाप्पाच्या गेट समोर ना शक्य त्यांनी सगळ्यांनी कथेसाठी खाली बसणं, ते वगळता बाकी सगळेजण या ठिकाणी समोर खाली आपल्या चटईवरती बसतील. या ठिकाणी मी आदरणीय प्रिंट मीडिया सातपूरचा राजा गणेशोत्सव समितीचे आदरणीय श्री धीरजभाऊ शेळके हे सातत्याने धर्माचं काम या ठिकाणी करत असतात आणि धर्माचं काम करताना अडचणी अनेक असतात, पण त्यांच्यावर मात करून पुढे जायचं असतं. या ठिकाणी या कथेचं आयोजन करणं, एवढं मोठा पॅन्डल उभा करणं, गणेशाची मोठी मूर्ती आणणं हे फार अवघड असं काम धीरज भाऊ सहज सोपं करू शकतात, कारण कार्यकर्त्यांचा मोठा ताफा आहे, कार्यकर्त्यांचा त्यांच्यावरती प्रचंड प्रेम आहे आणि धीरज भाऊंचं सुद्धा या कार्यकर्त्यांवर आणि आपल्या सगळ्यांवरती प्रचंड प्रेम आहे. त्यामुळे किती मोठा खर्च झाला तरी खूप चांगले कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. दोन तारखेला सगळ्या भगिनींसाठी पुन्हा पैठणीचा रंगतदार कार्यक्रम होईल. यावेळी आपण एक दोन तीन चार नाही तर तब्बल तीस पेक्षा जास्त पैठणी आणि वीस पेक्षा वेगळी आकर्षक बक्षिसं या कार्यक्रमामध्ये देणार आहोत. या ठिकाणी पाच तारखेला सुंदर सुंदर असं संतोषगिरी महाराजांचं काल्याचं कीर्तन. गर्दी नको बाबाजींजवळ.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.